मित्रांनो, नितीन गडकरी जे आपले रस्ते आणि वाहतूक मंत्री आहेत, केंद्रीय मंत्री आहेत, त्यांनी कोकणाला बर्बाद करायचा जणू काय षडयंत्र रचलेले आहे, जणू काय त्यांनी ठेकाच घेतलेला आहे. पहिले तर कोकणाचा जो मुख्य मार्ग आहे मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग, हा मागील चौदा वर्षांनी रखडलेला आहे. ह्या रस्त्याला सहा हजार कोटी रुपये खर्च झालेले असून एक हजार कोटी रुपये फक्त रस्त्याच्या दुरुस्तीकरणासाठी झाले खर्च झालेले आहे. तरी सुद्धा हा महामार्ग पूर्ण झालेला नसताना आता त्यांनी रत्नागिरी ते नागपूर हा महामार्गाचं काम चालू केलेलं आहे आणि आता त्यांनी रत्नागिरीच्या येथील रत्नागिरी जिल्ह्यामध्ये त्या रस्त्यासाठी खोदकाम सुरू केलेले आहे. त्याचबरोबर ग्रीनफील्ड योजना त्यांनी आणलेली आहे. अलिबाग ते गोवा ह्या रस्त्यासाठी त्यांनी आता जमिनी हस्तांतरण करण्याचं कार्य सुरू केलेले आहे. म्हणजे त्यांनी पूर्ण कोकणाला बर्बाद करायचं आहे आणि त्यांना कोकण महर्षी व्हायचं आहे असं काहीतरी वाटचाल दिसते. ज्या लोकांनी समृद्धी महामार्गावर प्रवास केला असेल ना, त्यांनी फक्त एकदा मुंबई ते गोवा महामार्गावर प्रवास करावा, म्हणजे तुम्हाला फरक कळेल का आम्ही असं का बोलतोय का गडकरी कोकणाला बर्बाद करण्याच्या मागे लागलेले आहेत. खरं म्हणजे राज्य शासन असेल किंवा केंद्र शासन असेल, हे कोकणाकडे अजिबात लक्ष देत नाहीत. आता नागपूरमध्ये पूर आला तर तिथं हजारो करोड रुपये देतात, पण कोकणामध्ये पूर आला, चिपळूण पूर्ण बुडालं तरी कोकणाला फक्त दिले दहा कोटी रुपये आणि नागपूरसाठी दिले साडेचारशे कोटी रुपये. असा दुजाभाव कोकणाबरोबर केला जात आहे.